नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी महार वतन जमीन घेतली आणि अत्यंत किरकोळ भावामध्ये विकत घेतली आणि सरकार पण श्री अजित पवार यांच्यावरती एवढं मेहरबान झालं की ज्यांना राज्याची तिजोरी भरण्याची जबाबदारी दिली आहे त्यांनीच राज्यातल्या संभावित महसुली वाट्यात स्वतःचा वाटा आधी काढून घेतला, अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. त्यामुळे हे सगळं प्रकरण काय ते नीट समजून घेऊ आणि मग त्या प्रकरणावरती आपण बोलूया. पुण्यामध्ये मुंढव्यामध्ये जिथे पासपोर्टचं ऑफिस आहे, म्हणजे आजूबाजूला सगळं I T park आहे, I T पार्कच्या मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या जवळच आहेत, तिथून पुढच्या सिग्नलमध्ये ही ती जमीन आहे आणि त्या जमिनीच्या अनुषंगाने फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महार वतनाच्या जमिनी लाटायच्या, हाच अजित पवारांचा पुरोगामी महाराष्ट्र असं श्री अंबादास दानवे यांचं मत आहे. आणि त्यांनी मग बरेच प्रश्न उपस्थित केले. शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महारवतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र. अंबादास दानवे दानवे असं म्हणतायत की पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातली चाळीस एकर जमीन या व्यवहारावरून पवारांचे सुपुत्र पार्थ पवार आणि यांच्या मालकीच्या कंपनीवरती त्यांचं मत आहे की हा सगळा आर्थिक घोटाळाच आहे. वास्तविक या जमिनीची बाजार किंमत सुमारे तीनशे कोटी रुपये असल्याचं कागदोपत्री दाखवलं गेलं, पण प्रत्यक्षात या जमिनीची किंमत अठराशे कोटी रुपये आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावरती टीका करत असताना दानवे असं म्हणतायत की कोणत्याही अनुभवाशिवाय पार्थ पवार यांच्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात stamp ड्युटी माफ केली, सत्तावीस दिवसात हा व्यवहार कसा झाला? मी म्हटलं ना, राजकीय नेते जेव्हा असतात तेव्हा आपली प्रशासकीय यंत्रणा चित्त्याच्या वेगाने काम करते. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये पण हे महाराष्ट्रानं बघितलंय. चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली stamp ड्युटी फक्त रुपये पाचशे, फक्त रुपये पाचशे रुपयात सरकारनं स्वीकारली. आणि मग अंबादास दानवे यांची पोस्ट असं आहे की अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत खरेदी, stamp ड्युटी अवघे पाचशे रुपये. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी, जिचे भांडवल अवघे एक लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे अठराशे कोटी बाजार मूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटी रुपयांना खरेदी करता आली. दुर्दैव काय, नेहमीप्रमाणे श्री अजित पवार ह्या सगळ्या प्रकरणात पुढचे आठ दहा दिवस काहीही बोलणार नाही. म्हणजे कित्येक अशी प्रकरणं आहेत अजित पवारांशी रिलेटेड की ज्या प्रकरणात ते अजिबात बोलत नाहीत. पुढची तुम्हाला खात्रीने सांगतो ते आठ ते दहा दिवस काहीही बोलणार नाहीत.
बरं, महाराष्ट्र सरकार त्यांचे जे प्रतिनिधी आहेत तेही काही बोलणार नाहीत. बोलले तर एवढंच म्हणतील की अजित पवार त्याचं स्पष्टीकरण देतील. मी पुढचा अंदाज तुम्हाला सांगतो. आणि मग हा सगळा व्यवहार शांत झाल्यानंतर मधल्या काळामध्ये मद्य परवान्यासंदर्भामध्ये जी बातमी आली त्याच्यानंतर पुढची पंधरा दिवस अजित पवार माध्यमाला सामोरे गेलेच नाही किंवा त्या अधिकाऱ्याला, तरुण I P S ऑफिसरला अजित पवारांनी जी दंबाजी केली त्याच्याबद्दल तर ते पुढचे अनेक दिवस माध्यमांशी बोलले नाहीत. मग हळूच ते बोलले की अमुक झालं तमुक झालं. मग सरकारने सांगितलं की नाही नाही अजित पवार बोलले सगळं सब. त्यामुळे ही एक असं विशेष सर्कल आहे. प्रकरण बाहेर येतात अजित पवारांशी रिलेटेड किंवा सत्ताधाऱ्यांशी रिलेटेड, त्याच्यावर एक दोन दिवस चार दिवस माध्यमामध्ये चर्चा होते, त्याचं कन्क्लुजन होत नाही. असो, तर पुढं दानवे असं म्हणतात की गंमत तर पुढंच आहे, एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीने रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क, अर्थात तिथे खूप जास्त दर आहे, चक्क I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. एक लाखाचे भांडवल असलेल्या कंपनीला हे कसे शक्य होते, तेही महारवतनाची जमीन असताना, हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावे, जेणेकरून इतर तरुणांनीही त्यांच्या या यशाचं गमक समजून घेऊन स्वतःला उद्योपित करता येईल व्यवहारासाठी वगैरे. दुसरी बाब, सरकारी यंत्रणा ही काय तत्पर झाली आहे पहा, कमाल झाली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेडिया कंपनीनं I T park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील stamp ड्युटी माफी करून टाकली. उद्योग संचालनालयानं कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात stamp ड्युटी माफ केली त्यावर कळस म्हणजे सत्तावीस दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली stamp ड्युटी आहे अवघी पाचशे रुपये. आता ह्या सगळ्या प्रकरण जे आहे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी हे सगळं प्रकरण मी स्वतः समजून घेतलं तर कसं आहे ते बघा. आता हे सगळंच आता ह्याच्यानंतर तुमच्या मनात एकाही प्रश्नाचं उत्तर बाकी राहणार नाही. पुण्यातील प्रतिष्ठित आणि महागड्या कोरेगाव पार्क परिसरात ही चाळीस एकर जमीन आहे, मी आधीच सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या मालकीची अमेडिया नावाची कंपनी आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक पार्टनर आहे दिग्विजय अमरसिंह पाटील. या सहमालकाविरोधात मोठ्या आर्थिक घोटाळ्याचे जे आरोप होत आहेत त्याचं कारण आहे या जमिनीचं बाजार मूल्य आहे त्यांनी दाखवलेलं तीनशे कोटी, प्रत्यक्षात त्याची किंमत किमान अठराशे कोटी रुपये असावी असं म्हणतात. अमेडिया कंपनीनं या जमिनीची खरेदी करताना I T park उभारणीसाठी सरकारकडून ही stamp ड्युटी माफ करून घेतली. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की अशा पद्धतीचा आमचा धोरणात्मक निर्णय होता. त्या धोरणात्मक निर्णयाप्रमाणे जिथे जिथे असे I T park झाले तिथे तिथे आम्ही हा निर्णय घेतला, असं राज्याचे मुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री आणि स्वतः अजित पवार सांगताना आपल्याला लवकरच दिसतील. कारण तशा पद्धतीचं धोरण असूही शकतं ज्याच्या योगे हे सगळं व्यवहार झालेत. फक्त प्रश्न आहे ते महारवतनाच्या जमिनीचा.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कंपनीनं I T प्रकल्पाचा ठराव केला आणि फक्त दोन दिवसात म्हणजे चोवीस एप्रिलला उद्योग संचालनालयानं त्यावरची stamp ड्युटी माफ असा शेरा नोंदवला. इतक्या वेगाने झालेल्या प्रशासकीय हालचालीचा संशय त्यामुळेच निर्माण झालेला आहे. आता हे महार वतनाचं जे प्रकरण आहे ते काय नीट समजून घेऊ. सदर जमीन ही महार वतनाची आहे. कायद्यानुसार महार वतनाच्या जमिनीचा व्यवहार करता येत नाही, ती ट्रान्सफर पण होत नाही. आणि मधल्या काळामध्ये वर्ग दोनचा जो प्रश्न अक्रॉस महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता त्याच्यात मुख्यत्वे महार वतन किंवा देवस्थानाच्या जमिनी असे अनेक मुद्दे होते की ज्याच्यावरती आता हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून ते ट्रान्झॅक्शन बघूनच मग ते बघितले जातं. आणि गेल्या कित्येक वर्षामध्ये तिथे आता अनेक शहरी भागामध्ये या वतनाच्या जमिनीवरती किंवा हैदराबाद संस्थांच्या जमिनीवरती किंवा मंदिर संस्थांच्या जमिनीवरती किंवा इतर कोणत्याही शासकीय जमिनीवरती अशी अतिक्रमणं उभा राहिलेली आहेत आणि ज्याच्यावरती कायदेशीर तिढे खूप झाले. या व्यवहारातील कागदपत्रामध्ये ही जमीन महार वतनाची आहे असा कुठेही उल्लेख नाही. जर ती वतनधारक वतनधारकाची जमीन विकली गेली तर त्याचा काही भाग सरकारला नजराण्याच्या स्वरूपात द्यावा लागतो. या व्यवहारामध्ये कागदोपत्री हा व्यवहार पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर या शीतल तेजवानी यांच्या कंपनीसोबत झाला आहे असं भासवलं गेलं आहे, तरी प्रत्यक्षात अमेडिया कंपनीचे मूळ गायकवाड आणि दोनशे चौऱ्याहत्तर जमीन मालकासोबत खरेदी खत नोंदवलं असल्याचं उघड झालंय. या प्रकरणातील आर्थिक देवाणघेवाण, चेक, एन ई एफ टी व्यवहार किंवा बँक पुरावे हे नोंदणी दस्तावेजात जोडले गेलेले नाहीत, which is completely illegal. म्हणजे तुम्ही जो काही व्यवहार करता, कारण पुन्हा शेवटी इतका मोठा व्यवहार झाला तर ते इन्कम टॅक्सला कळवावं लागतं, कागदोपत्री त्याची नोंद घ्यावी लागते, ते रजिस्टर ऑफिसनं केलेलं नाही. त्यामुळे तीन चार पातळीवरती सगळा हा संशयास्पद सगळा प्रकार आहे. आणि पुढं काय झालं की प्रशासनाची जी गती आहे त्या गतीनं तर सगळ्यांना आपल्या तोंडामध्ये बोटच घालायला बाकी ठेवला, इतक्या त्या गतीनं हा सगळा व्यवहार झाला. ही सगळी प्राथमिक माहिती मी महाराष्ट्रासमोर मांडली. आता ह्याचे आणखी जे काही तपशील येतील ते सगळे तपशील आपण महाराष्ट्राला सांगू. आणि मी वेळोवेळी जे म्हणतोय की श्री अजित पवार यांच्या भोवती अनेक असे संशयास्पद व्यवहार अलीकडच्या काळामध्ये, तुमचा शालिनीताई पाटील यांच्या साखर कारखान्याच्या खरेदी विक्रीपासून ती गुरु कमोडिटीच्या व्यवहारापासून ते आणखीन काही प्रकरणं अशी आहेत की जी पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आहेत की ज्या प्रकरणामध्ये आणखी अशीच काही व्यवहार होत आहेत की जी व्ही एस आयच्या शेजारी असलेल्या जमिनीचे आहेत असं म्हणतात. ह्या सगळ्याबद्दल श्री अजित पवार यांनी पुढे येऊन खुलासा करायला हवा, महाराष्ट्राला सांगायला हवं की हे सगळं प्रकरण काय, कागदोपत्रासहित पुरावे द्यायला हवेत. I hope की पार्थ पवार सुद्धा याबद्दलचा खुलासा करतील. I hope की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हा जर व्यवहार अयोग्य पद्धतीनं झाला असेल तर ते जसे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तातडीनं धडाडीनं स्थगितीचे निर्णय घेतात तसं देवेंद्र फडणवीस हे अजित पवार यांच्याबद्दल पण करतील आणि ॲटलिस्ट किमान एक संदेश तरी महाराष्ट्राला देतील की त्यांच्या या आत्ता थ्री पॉईंट ओ काळामध्ये जे काही बेकायदेशीर घडतं आहे त्याला ते पाठबळ देणार नाही. तसं नाही झालं तर मग काय, आधीच आणि तुमच्या सरकारमध्ये काहीही फरक नाहीये. सब घोडे बारा टक्के हे जे लोकांना आता मनोमन खात्री पटलेली आहे, त्याच्यात सगळ्यांचा समावेश होईल. थांबूया आपण.